Hi friend, आ कॅन्सल केलं नाही आवडलं.
झाड कॅन्सल.
हे बघा राधाताई झाडं घ्यायला आले ते घरापुढं लावायला. आता त्यांना कन्फ्युज व्हायला लागले कोणती झाडं घेऊ कोणती नाही. आता साड्याच्या दुकानात कसं साड्या टाकल्या की कन्फ्युज होत आहे तसं झालंय. लय मोठी झाडं बघून
पैसे द्यायचे का आपल्याला?
<laughs> पैसे द्यायच्यात बरोबर आहे.
पैसे द्यायचे तर मग चांगलंच घ्यायला पाहिजे ना.
हा बरोबर आहे बरोबर आहे, चांगला घ्यायला पाहिजे.
मला काय झाडच कुठं नाही.
झाडं पटत नाही ती. हे बघा आम्ही काय झाडं कधी घेतली नाही ती, <laughs> त्याच्यामुळे काय अनुभव नाही झाडांचा, असं झालंय.
पिवळं घेऊ.
पिवळं घेता.
पिवळं पिवळं
हाय मैत्रीण, लय कम कन्फ्युज व्हायला लागले तर राधाताई कमेंट करून सांगा बरं कोणतं झाड घ्यावं. कोरफड घ्या केस केसाला लावायला, केस लय सुंदर होते कोरफडीने. आता माझ्या घरी कोरफड हाय, मी आणली असती, मन सगळीकडे असते म्हणून मी आणलीच नाही.
नाही आपल्याकडे.
नाही बरं पुढच्या वेळेस आणील मग. हे बघा मस्त मस्त झाड आहे ती, नारळाची झाडं बिड. सोनाली ताई वाट बघत बसली बसली असून आपली, कधी येत्यात कधी नाही, किती वेळ झालं किती वेळ नाही. हाय मित्रांनो मैत्रिणींनो, झाडाची निवडली तीन, घेऊ नको घेऊ नको करून.
ओ दादा,
हा बघा हे लाल केशरी आणि थोडस हे काय पर्पल कलर म्हणता येईल काय की ह्याला,
मला वाटलं पैसे नाही घ्यायचं.
हे पर्पल कलर आहे.
जाय का बदलली तिकडे उलट पटांगणात चांगली.
शेलगाव मध्ये आलो होतो आम्ही, शेलगाव मध्ये.
हम्म. तीन घेतले का? ते कॅन्सल केलं बारके.
हम्म कॅन्सल केलं.
एकशे वीस रुपये द्या.
वीस करा की
कमी केलं नाही.
त्याला अजून मी झाड घेऊ
नाही, काय झालंय माहिती का, रेट वाढले हो त्याचे. तुम्हाला म्हणलं की नाही मी आल्यावर बारकी बॅग जर असेल मी तुम्हाला व्यवस्थित दिला असतं. पन्नासच्या खाली मी कोणाला देत नाही, तर तुम्हाला म्हणलं काय
शंभराला तीन
ना. आप माझी खरेदी, माझं बिल दाखवतो तुम्हाला.
नाही. राधा ताईला ऑनलाईन पेमेंट करता येतंय, मला नाही येत. फोन पे नाही ना काय नाही. बघा सगळं शिकलेत राधाताई, हुशार झाले ते लय.
लागतं.
हा, ऑनलाईन पेमेंट करते सगळं शिकले ते, आणि आपण एवढ्याला शिकलेलं असून आपल्याला काही येत नाही म्हणायचं.
अं, एखादी बॅग नसेल त्या हातातच न्यावं लागतं.
एक्सपर्ट झाल्यात लय राधाताई. लय पटापटा चलता हो तुम्ही.
मला मग सांगायचं की बघ, मला काय माहिती तुम्ही आता म्हणून.
मी हळूहळू चलते. इथून टेंभुर्णी किती किलोमीटर आहे?
अं, तिथं असेल की लिहिलेलं.
लिहिलं म्हणजे तिकडे तुम्ही दुसरीकडे गेलता, टेंभुर्णीला गेलता का त्याच्यामुळं?
वीस किलोमीटर आहे, वीस.
वीस किलोमीटर आहे.
हा, बरोबर वीस. वीस आहे का सव्वीस आहे?
हा, सव्वीस आहे, सव्वीस.
सव्वीस.
करमाळा, जेऊर, शेलगाव. चहा पाणी झालं मैत्रिणींनो, राधाताईने चहा पाणी केलं आम्हाला आल्या आल्या.
घरी अस मग आता आपण घरी नाही तरी पण आता जिथं गावन तिथं करावंच लागतंय की.
हा,
एवढा लांबून आलेलं आहे.
चहा पाणी झालं, सगळं झालं. राधा ज्वेलर्स
गेलास
कुठं आहे? ते काय ते काय राधा ज्वेलर्स मोठं लाईट दुकान आहे.
बया, मला माहित सुद्धा नव्हतं माझं दुकान आहे बरोबर.
हाय हाय, राधाताईच्या नावाने शॉप ओपन झालंय.
पण आपलं ना हो लोकांचं आहे.
हा, लोकांचं हाय अहो.
संजय मामा
करमाळा माळा.
झालं का नाही त्यांचं?
हा,
आता झालं असलं तर जाऊ.
झालं असं.
येत आहे आम्हाला ऐकायला, दिसतंय पण.
हॉर्न वाजवतोय. हा.
ही झाड का नाही
हम्म.
चाळीस चाळीस रुपयालाच येत आहे तसं म्हणाय गेलं तर.
हा हा, मग आपल्याला कसं पन्नासला दिलं?
त्यांचं काम असतं सांगायचं, आपलं काम असतं कमी जास्त करून घ्यायचं.
हा हा हा. शेती आहे का नाही तुम्हाला? हा, नाही वाटत शेती त्यांना.
शेती नाही काय नाही. रोज व्हिडिओ बघता म्हणून तर बरं आहे, पण व्हिडिओ कंटिन्यू बघाय तर तुम्हाला कुठे टाइम आहे तेव्हा कामात कामात ब्लाऊज कट करताय शिवताय म्हणल्यावर.
हा हा, काम काम काम.
तरी आमच्या छोकलीचा पप्पा आता कामाला लागला म्हणून मला टेन्शन नाही, जरा कमी टेन्शन.
हो, कामाला जातात की.
हा
मोठी गाडी का नाही होती?
हम्म बॉक्स गाडी म्हणते त्याला, कुरिअर हे जे पार्सलची.
बॉक्स गाडी. हो, पार्सलची की.
गाडीत असेल ना?
तिथं बसले ती. हा, गप्पा मारतात की मॅडम संग.
गप्पा मारता हो? हा गप्पा मारते ती. अरे सोनाली ताई सलाईन नाही झाला अजून. भुंगी बसली बाबा. कस काय तुझं नाव काय सांगितलं मग कशी? ईश्वरी. ईश्वरी नाव आहे चांगल्या नावाचं हे केलं का नाही, भुंगी नाव ठेवलंय म्हणायचं लाडाने. हाय फ्रेंड, झाला बघा I V लावायचा ह्यांचा. आता दुपारचे दोन वाजले. पहिला हे काय इथं
कुठे काय बनवलं? काय बनवलं जेवायला?
अंडा मटण झिंगा मुंबई बनवले जेवायला.
या बोंबील.
काय बी संपला आता. आता त्यांच्या घरी जायचं, एकदा घर बघून यायचं, म्हणजे पुढं काय प्रॉब्लेम होऊ नये नंतर कधी भेटायचं असल्यावर, म्हणून जायचं. आता आलोच तर एवढ्या लांब, भेट तर झालीच आहे आपल्या, दुसरीकडेच झाली भेट. जायचं होतं घरी आहे ना.
हा ना, नाही कॉन्टॅक्ट नंबर असल्यामुळे मग ते मध्ये साप सापडले ना आपल्याला ते.
हा मध्ये सापडली बरोबर.
हां, नाहीतर मग आणखीन गाठ पडली नसते आणखीन आपण
आता आतापर्यंत गाठ पडली नसते आणि एवढी वैतागली असते मी, लय वैतागली असते.
एवढ्या लांबून मी आले, ते थांबले नाही, तसं तसं पैसे कोणीच पडले बघा तिथं.
हा त्या पुरीचे पैसे बारकीचे. मी कशी दिसते?
दिसतेस.
हे बघा किती छान दिसते मुलगी आमची. पिऊ काही आहे नाही बाबा, आज काय झालंय काय माहिती तिला. बोल ना हाय बाळा. लाजायला लागले व लेकरू लाजायला. केस लय छान आहेत पण दाट आहेत. मशरूम कट मारलाय का? माराय मारायचं आहे अजून. अगं केस नाही तेवढे वाढले पण. तर मम्मी सोबत कटिंग करायला आलती ही मुंगी. गालात खळ पडते तिच्या. एक हस ग जरा, लय हसाय पाहिजे मग पडती गालात खळ ना. हा आता शिक पडती बघ. छान आहे का नाही पोरगी? सावळी सलोनी आहे. पिवडी आहे ना तुझी फ्रेंड आहे. हो पिवा चल की. हे बघा सोनाली ताई आल्या. इथं बसता का तिथं बसता? बसता. सोनाली ताई आता ठणठणीत झाल्या सलाईन लावल्यापासून गडे आजारी पडल्या होत्या.
मग असं बसूच वाटत नव्हतं, बसू वाटत.
डायरेक्ट आयवीवर आहे. गोळ्या औषधावर भागलंच नाही म्हणायचं, डायरेक्ट सलाईन लावून गरज लागली त्यांना.
तेव्हा म्हणलं डायरेक्ट मग सलाईनच लावा लागून म्हणलं लय अशक्तपणा आला.
हां लय अशक्तपणा आलाय बरोबर. आता खातपीत जावा जरा, काम कमी करायचं.
खाते की पण ते बाहेरच टेन्शन टेन्शनमुळे होतंय काय.
बाहेर टेन्शन आहे, टेन्शन नाही घ्यायचं. चांगली लेकरांना सांभाळायचं आपापल्या मस्तपैकी. बहीण आहे अजून, मला पण ना बहीण आहे, मी पण मायापाशी ठेवून घेतली अशी तुमच्यासारखी.
हम्म.
पण तिचे तुम्हाला आहेत, पण तिचे मिस्टर एक्सपायर झालेत. ते पान काय म्हणते ते साप चावल्यावर काय म्हणते, पान लागला म्हणते ते.
पान लागलं.
तसं झालंय. मग तिला बी दोन मुलं येते, मग मायापाशी तिला ठेवून घेतलं.
हम्म.
सासरचे नाहीत का?
सासरचे एवढं ते सपोर्ट करत नाहीत तिला, असं झालं.
हम्म, बरोबर. सासरचे साथ नाही दिले तर माहेरच्या माणसाला द्यावंच लागतं.
हां, द्यावेच लागते मग तिला विरू.
मला तर कोण नाही, आई बापा नाही, मग तिचंच असं. तरी पण माझ्या घरचे म्हणतात, तरी माझ्या घरचे म्हणतात बहीण सोडून दे.
हा, पण आई बापासून साथ देत नाही ती.
कसं द्यायचं सोडून?
तसं नाही करता येत.
मारता मारता मला वाचलं दुसरी वेळ आली. पहिल्यांदा तर आठ दिवस आडलं, रोज जायचं रोज.
हम्म. आम्हाला असं नाही बापा बघत नाही ती. होय म्हणा, मीच आधार देते त्या बहिणीला आता. रूम बघून द्यायची, काम बिम काम पण लावून द्यायचं तुमचं सेम त्या बहिणीसारखं मी करते. मी लहान आहे, ती मोठी आहे माझ्यापेक्षा.
हम्म.
हां, मी लहान आहे. आता विधवा झाल्यामुळं कसं हां साथ द्यावं लागते, कोण द्यायचं असं होतंय.
द्यावं लागते साथ, आपण नाही द्यायचं मग कोणी.
बघा सोनाली ताई झाल्या आता ठणठणीत मस्तपैकी. आता गावाकडे जातो त्यांच्या, गोळ्या औषधं ही घेतली सगळी.
हम्म.
टेन्शनने टेन्शनने झालंय सगळं.
हम्म, टेन्शन नाही होतं माणसाला. अं, दुसरं मी म्हणते की दोन दिवस जेवण नसू द्या, पण घरातलं वातावरण चांगलं असलं तर मग काय वाटत नाही.
तुम्ही आता इकडे येऊन राहिला, फोन येतोय वाटतं का नाही अजून कधी मध्ये?
हम्म. कधी म्हणजे म्हणजे दोन महिन्यात नाही एकदा येत, पण ती पण टेन्शन देण्यासाठी येते. चांगलं लेकरा बाळांचा विचार नाही, काय नाही.
पण लेकर तर किती सुंदर सुंदर आहेत व. हो आहे का नाही ईश्वरी? तुझं आज खरं नाव सांगते, ईश्वरी नाव आहे.
हम्म, हम्म.
आहे का नाही बाळा?
ती ताईला लय लहान होती ना जन्मली तेव्हा, आणि म्हणून तेव्हापासून ताई भुंगे भुंगे म्हणते.
हम्म.
ती भुंगे ती म्हणते एकटी ती व्हिडिओमध्ये भुंगे म्हणते, ती सगळी भुंगेच म्हणाले.
भुंगे म्हणायला लागले. आज तुम्हाला शेंगायला जायचं होतं आहे का नाही त्यांना, राधाताईला?
हम्म. ताई म्हणली होती, तिला सांगितलं होतं कुणीतरी जाऊ म्हणून. मी चांगले असते म्हणून मी गेले असते. मी मी चला म्हणलं तरच ती जाते ती.
हम्म.
मला घरी बस.
केस पण जाड आहेत ना.
हम्म.
राहिली ग लेकराची कठीण आमच्या पण.
नाही नाही तसं.
ऐका नाही, आता जाग्याला दोन वाजल्या म्हणल्यावर आता दवाखाना तर करणं गरजेचं होतं ना, नीट होणं लय गरजेचं होतं पहिलं तर.
हम्म. आता कुठलं जाणार? हा, आणि उभं पण राहू वाटायचं नाही, असं वाटायचं झोपावं.
आजारी गेल्यावर उभं पण जाता येत नाही. हा,
म्हणून ताई म्हणली चल म्हणे लवकर, इथल्या जवळच्या जवळ.
अजून मुलगा आहे ना एक वाटतं, एक मुलगा एक मुलगी ना?
हम्म.